आणि मुंबई महापौर केसरी भारत मंदिरचा पट्टा आणि श्री गणेश नलवडे हातवरती. कुठं बसतो गणेश? भवानी नगरला. चांगला आवाज येईल का तुझा सुद्धा? महाराज चॅम्पियन राजेंद्र गावडे वस्तादचा पट्टा. ऑल इंडिया चॅम्पियन लालासाहेब गावडे वस्तादनी शेकडो पैलवान तयार केले भवानीनगरच्या माती. पैलवानाची फळीच्या फळी तयार केली लालासाहेब गावडे वस्तादनी आणि त्यांची जागा पुढे चालवलेले महाराज चॅम्पियन राजेंद्र गावडे वस्तादनी. अहो थांबा, येतोय ना ट्रॅक्टर. नाना नंबर वेदांत कुंभार हातवरती आणि विरुद्ध अभिषेक थोरात अशी कुस्ती लागली. पहिला नाना गावडे पंच. आविष्कार सोनवणे कोतवाल पुढचा लोखंडीचा पट्टा, त्यांनी लोखंडी वस्ताचा पट्टा.
हॅलो सर, रोटेट होय नाही मोबाईल. व्हिडिओ बघा बरं कसा दिसतोय तिथं बघा. दुसऱ्या मोबाईल आहे ना त्याच्यावर बघा बरं.
धर्मराज 14 पुढं करतो आता अमोल गोचडे, चौधर साहेबांचा चिरंजीव आणि जयकुमार निकम पैलवान त्यांना फिरवताय. एकेकाचा सुप्रसिद्ध पैलवान.
कसं करायचं?
निकम डेअरीचे संस्थापक आहे.
हा.
जयकुमार निकम मुलाला
Setting मध्ये गेलो, हा.